सोयगाव तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोयगाव तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. आमखेडा 4066 लोकसंख्या, बाबुलखेडा 2392 लोकसंख्या, बनोटी 3557, बनोटी तांडा 705, चोंडेश्वर 70, दाभा 864, दस्तापूर 719, डव्हारी 2017, धनवट 885, धिंगापूर 17, फरदापूर 9167, गलवाडा 632, गलवाडा 1855, घाणेगावन 465, घाणेगावन तांडा 1987, घोरकुंड 743, घोसला 1690, गोंडेगावन 4702, हनुमंतखेडा 2534, हिवरी 2272, जामठी 2301, जांगला तांडा 1560, जांगलीकोठा 1319, जरांडी 3451, जावला 541, कलदारी 189, कंकर्ला 866, कवाली 889, किनी 2881, लेनापूर 487, महालबडा 339, मालेगाव 599, मशीकोटा 397, मोहालाई 962, मोलखेडा 1226, मुखेड 840, मूर्ती 764, नांदा 173, नांदा तांडा 2168, नांदगाव 546, नांदगाव तांडा 1083, नायगावन 448, निंबायती 3538, निंबोरा 2209, निमखेडी 460, पलाशी 2988, पलसखेडा 2723, पलसखेडा 231, पिंपलवाडी 303, पिंपला 313, पिंपरी 430, पिंपरी अंतूर 383, पोहारी बुद्रुक 1550, पोहारी खुर्द 202, रामपुरा 1042, रावेरी 48, रावला 905, सावलड 12 3142, सावरखेडा 1001, शिंडोल 1759, सोयगाव 6513, सोनसवाडी 847, ठाणा 1004, तिडका 2016, तिखी 317, तितवी 1200, तितूर 826, उमरविहिरे 348, उप्पलखेडा 1744, उप्पलखेडा अंतूर 325, वडगाव 1351, वाडी सुतोंडा 2259, वाकडी 981, वानगावन 664, वरखेडी बुद्रुक 1865, वरखेडी खुर्द 741, वरठाण 2755, वेतालवाडी 736. मित्रांनो, सोयगाव तालुक्यातील एकूण 78 गावे व शहरे लोकसंख्येसहित मी सविस्तर माहिती सांगितली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि सोयगाव तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.